राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बनवू soyabean khichdi. चला मग सुरू करू. soyabean khichdi आज आपण कुकरमध्ये बनवू. कुकरमध्ये दोन चम्मच तेल गरम करी घेऊ. तेल गरम झालं, दोन तेजपान, दालचिनीचे छोटे तीन तुकडे, चक्रफूल, तीन चार लवंगा, एक मोठी वेलची, तीन चार मिरे, एक चम्मच जिरं आणि पाच सात कढीपत्त्याचे पानं टाकू आणि तेलामध्ये चांगले भुजी घेऊ. आता एक कांदा लंबा कापी घेतला आहे तो टाकी घेऊ. कांदा थोडासा तेलात भुजी घेतला. आता आपण एक टमाटा कापी घेतला आहे तो बी टाकी घेऊ आणि तेलामध्ये चांगलं भुजी घेऊ. आलं लसूणची पेस्ट टाकू एक चम्मच, ते बी चांगली तेलामध्ये भुजी घेऊ म्हणजे त्याचं कच्चं पण निघी जाईल. एक वाटी सोयाबीन वडी घेतली आहे, अर्धा तास भिजवली आणि पाणी काढी घेतला आहे हातानं दाबीसन. सोयाबीन वडी टाकू आणि चांगलं तेलामध्ये भुजी घेऊ एक दोन मिनिट. एक बटाटा कापी घेतला आहे तो बी तेलामध्ये टाकीसन भुजी घेऊ आपण. अर्धा चमचा मीठ टाकू आणि चांगलं कालवी घेऊ. अर्धा चमचा हळद, दोन हिरव्या मिरच्या टाकून चांगलं कालवी घेऊ म्हणजे तेलामध्ये चांगलं भुजाई जाईल. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अर्धी वाटी डाळ घेतली आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी मुंगाची डाळ आहे आणि पाव वाटी मसूरची डाळ आहे. तर चांगली दोन पाण्याने धुई घेतली, तर डाळी बी टाकी घेऊ. आणि एक वाटी तांदूळ घेतली आहे, हे बी दोन पाण्याने धुईसन पंधरा मिनिट भिजवी घेतली आहे, हे बी टाकी घेऊ. आता एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ, दीड वाटीसाठी आपण सव्वा दोन वाटी पाणी टाकू म्हणजे चांगली खिचडी होईल मोकळी मोकळी. तुम्हाला जर जास्त अशी थोडी वल्ली वल्ली खिचडी पाहिजे असली तुम्ही पाणी जास्त टाकायचं. स्वादानुसार मीठ टाकू आपण, पहिले बी मीठ टाकलं आहे ते लक्षात घेऊन टाकायचं, नाही तर जास्त होई जाईल. मीठ टाकू आणि चांगलं कालवी घेऊ. आता एक चम्मच बटर टाकू. कुकरचं झाकण बंद करी घेऊ आणि दोन शिट्या घेऊ. मुंगाची डाळ आणि मसूरची डाळ लवकर शिजली जाते म्हणून आपण दोनच शिट्या घेऊ. तुम्ही जर तुरीची डाळ वापरत असाल तर मग तुम्ही तीन शिट्या घे जा. पा कुकर थंड झाला, आता आपण पाहि घेऊ खिचडी कशी झाली. पा कशी मस्त खिचडी झाली आहे. तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर बी टाकू शकता. आपण कसं नेहमी नेहमी तेच खायचं कंटाळतो, म्हणून कवा तरी असं नवीन म्हणून सोयाबीनची खिचडी बनवा आणि खा, मस्त लागते. लहानपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडीन अशी ही खिचडी तयार आहे. पहा मग तुम्हाला कशी वाटली माझी Recipe ते नक्की सांगा. एकदा तुम्ही नक्की बनवी पाहिजे soyabean khichdi, तुम्हाला आवडीनच. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.